समालोचन करतात तो चेंडू बसलेला गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या या मैदानातला गरे गेला मग सत्याऐंशी सुटला आणि सत्याऐंशी पळतोय सत्याऐंशी मध्ये लढत पलीकडा मथुर हालीकडा राजे मधी बावरे दोघात लढत सुंदर अशी गाडी पळते ज्या बैलाने मुंबई गाजवली घाट गाजवला असा राहुल पाटील हदवली कल्याण करायचा मथुर बघा प्रेक्षक बघा गर्दी बघा ना भूतो ना भविष्याचा हिंद केसरी पेडगावकरांचा मधा बघा माणसांची गर्दी गाड्या सोडाय गेले ओ मतन पल्लार मागा ते शिवाय मतन पल्लार बघा माणसं बघा आणि महाराष्ट्रामध्ये जे बैलगाडी क्षेत्र आता सुरू आहे या बैलगाडी क्षेत्राला अनेक वर्ष बंदी होती बंदीचा काळ प्रत्येक जणांनी आठवा बंदीच्या काळानंतर हे बैलगाडी क्षेत्र सुरू झालं बैलगाडी क्षेत्र सुरू झालं त्यानंतर ना बैलगाडी क्षेत्राला वळण लागलं नव्हतं ते वळण कुठेतरी लावण्यासाठी जागतिक विजेते पैलवान विला देशमुख असतील मिलिटरीमध्ये असताना त्यांना सुद्धा वाटलं नव्हतं की मला एवढं कष्ट घ्यावं लाग नंतर